मटारच्या सीझनमध्ये भरपूर असा ताजा हिरवा मटार पाहून आपण विविध मटारचे पदार्थ तयार करतो. त्यातीलच हे असे अजिबात तेलकट न होणारे घरातील साहित्याचा वापर करून हे असे मस्त कुरकुरीत आपण कटलेट तयार करणार आहोत. हे कटलेट तुम्हाला पार्टीसाठी स्टार्टर म्हणून किंवा मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी कटलेट ब्रेड किंवा अगदी ना असेच अदल्यामधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा संध्याकाळच्या वेळी चहासोबत खाण्यासाठी हे कटलेट खूप मस्त आहे. अगदी छान घरातील फक्त मटार आणि काही साहित्य वापरून आपण हे कटलेट बनवून तयार केले आहेत. हे एकदा का बनवले ना की अगदी तीन चार दिवस सुद्धा फ्रीजमध्ये आपण स्टोअर करून ठेवू शकतो आणि हवे तेव्हा शॅलो फ्राय करून खाऊ शकतो. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एक पॅन घ्यायचा किंवा कढई काहीही घेतलं तरीही चालेल आणि त्यामध्ये अर्धी वाटी हे फुटाण्याचे जे डाळवं असतं की नाही ते घालायचं आहे. साधारण अर्धी वाटी इतकं प्रमाण बरोबर होतं आणि त्याच वाटीने अर्धी वाटी इतके हे जाडे पोहे म्हणजे जे कांदे पोह्याला वापरतो ना ते. आता हे फुटाण्याचे डाळवं आणि पोहे दोन्हीही भट्टीतून ना आधीच भाजून आलेले असतात. हे डाळवं घातल्यामुळे खमंगपणा छान आपल्या कटलेटला येईल, त्याचबरोबर पोहे घातल्यामुळे एक बाइंडिंग येईल आणि छान कुरकुरीतपणा सुद्धा कटलेटला येतो. त्यामुळे पोहे आणि हे डाळवं नक्की घालायचे. हे चांगले असे मस्त थोडेसे भाजून घेतले की मग ते छान कुरकुरीत होतात आणि एका ताटामध्ये काढून ठेवायचे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेलाऐवजी जर तुम्ही बटर घातलं ना तरीही चालेल. मी साधारण एक टेबलस्पून इतकं यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता हे तेल थोडंसं गरम झालं की मग यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. साधारण एक चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे छान फुलले गेले की मग पाच ते सहा तिखटाच्या मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. या अशा ना तोडून घालायच्या म्हणजे तेलामध्ये त्या उडल्या जात नाहीत किंवा फुटल्या जात नाहीत. आता यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मोठ्या आहेत म्हणून पाच सहा घातल्या, नाही तर आठ दहा लसूण पाकळ्या नक्की घाला. त्याचबरोबर अर्धा इंच आलं अगदी बारीक चिरून ते परतून घेतलं म्हणजे आलं आणि लसणाचा कच्चा वास निघून जातो. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक कप इतका ताजा हिरवा मटार घालून घ्यायचा आहे. मटार हा असा तेलावर छान असा परतून घेतल्यामुळे याचा कच्चा वास निघून जातो, मटार बऱ्यापैकी शिजला जातो आणि मटारला ना छान असा खमंगपणा येतो. त्यामुळे कटलेट ना खायला खूप छान लागतात आणि असा जो मटारचा कच्चा वास असतो की नाही तो खाताना ना हे असे परतून घेतल्यामुळे अजिबात जाणवत नाही. हलकेसे असे डाग येईपर्यंत हे मटार चांगले असे परतून घेतले. आता हे आपण असेच पॅनमध्ये थोडेसे कोमट व्हायला बाजूला ठेवूया. तोवर इथे हे जे आपण पोहे आणि डाळवं भाजून घेतले होते ना त्यातले हे पोहे बघा अगदी छान असे कुरकुरीत झाले आहेत. आता हे पोहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. डाळवामुळे खमंगपणा येतो आणि पोह्यांमुळे छान कुरकुरीतपणा येतो. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे कटलेट बनवताना तुम्ही डाळवं आणि पोहे हे आवर्जून घाला.
आता हे अगदी चांगलं असं बारीक पीठ मी तयार करून घेतलं आणि ते एका ताटामध्ये काढून ठेवायचं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे जे आपण परतून घेतलेले मटार, जिरं, आलं, लसूण, मिरच्या हे जे काही आहे ते सगळं या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. बरोबरीने यामध्ये थोडेसे कोथिंबीरीची ही देठं घालायची. याच्याने ना छान असा हिरवागार रंग येतो, तसेच छान असा खमंगपणा येतो किंवा कोथिंबीरीचा सुवास सुद्धा खूप छान येतो. आता पाणी न घालताच हे चांगलं असं आपल्याला भरडसर वाटून घ्यायचंय. फार अगदी बारीक काय वाटायचं नाहीये. बघा असं हे दरदरीत म्हणतो ना अगदी तसं हे भरडसर वाटून घेतलं. एक मोठं आता भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता एक कप आपले मटार होते त्याकरता एक कप इतकाच उकडलेला आणि कुस्करून घेतलेला हा बटाटा घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जे आपण डाळवं आणि पोह्यांचं पीठ केलं की नाही ते सुद्धा यामध्ये घालायचं. त्याचबरोबर एक चमचाभर हळद घालून घेतली. त्यानंतर इथे आपण पाव चमचा हिंग घालणार आहोत. हिंग मात्र आवर्जून घाला. त्यानंतर एक चमचा धने जिरे पावडर घालायची आणि इथे छान चटपटीतपणा यावा याकरता एक चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर आवर्जून घाला. एक चमचा हा गरम मसाला घालायचा किंवा जर तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल तर तो घाला. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. साधारण सव्वा चमचा इतकं मी मीठ घातलेलं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मी इथे लाल तिखट घातलं नाहीये, पण जर तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर साधारण अर्धा चमचा तुम्ही लाल तिखट यामध्ये घालू शकता. पण या मटारच्या कटलेटचा छान असा हिरवागार रंग तसाच टिकून राहावा याकरता मी अजिबात इथे लाल तिखटाचा वापर केलेला नाहीये. आता हे बघा, जे मटारला मॉइश्चर असतं त्याचबरोबर बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं, त्यामध्येच हे आपलं असं छान गोळा बनवून तयार होतो. यामध्ये आपल्याला जरा सुद्धा पाण्याचा वापर करायचा नाहीये, नाहीतर आपले कटलेट ना अगदी खूप असे चिपचिपीत होतील, त्याचबरोबर तेलकट सुद्धा होऊ शकतात. आता छोटे छोटे आपल्याला याचे असे कटलेट तयार करून घ्यायचे आहेत. लहान लहान कटलेट करायचे म्हणजे ना जेव्हा आपण ते शॅलो फ्राय करतो त्यावेळेस ते छान कुरकुरीत होतात. फार मोठे मोठे करायचे नाहीत, अगदी छोटे छोटे करायचे म्हणजे मस्त असे कुरकुरीत तयार होतात. बघा असे साधारण छोटे छोटे मी हे कटलेट असे तयार करून घेतलेत. काठाच्या बाजूला थोडंसं चीर जात असेल तर तिथे सारखं करून घ्यायचं, म्हणजे एकसारखे आपले कटलेट बनवून तयार होतात. याच पद्धतीने सगळे कटलेट असे बनवून घ्यायचे. अगदीच जर मिश्रण हाताला चिकटत असेल तर थोडंसं तेलाचा हात घेतला तरीही चालेल, पण तेल लावण्याची तशी गरज लागत नाही. हे असे कटलेट ना आपले जर बनवून ठेवले ना तर साधारण आठ दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतात. आता आपण हे ना शॅलो फ्राय करणार आहोत. इथे मी ही बिडाची जी काईल असते ना त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि त्यामध्ये हे शॅलो फ्राय करून घेणार आहे.
तुम्ही नॉनस्टिक पॅन वापरलात तरीही चालेल. आता हे सगळे असे ना कडेने सुरुवातीला ठेवून घ्यायचे, कारण मध्यभागी तवा खूप गरम असतो, त्यामुळे पहिले कडेने ठेवायचे आणि मग मध्ये ठेवायचं. आणि हे चांगले असे आपल्याला दोन्ही बाजूने खरपूस असे शॅलो फ्राय करायचे. हे कटलेट एकदा का बनवले ना की तुम्ही असे बनवून हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये आरामात आठ दिवसासाठी स्टोअर करू शकता. जर तुम्हाला ज्या वेळेस तुम्हाला हे खायचेत की नाही त्यावेळेस तुम्ही किंवा पाहुणे येणार असतील अशा वेळेस हे असे शॅलो फ्राय करायचे आणि मग ते सर्व करायचे. छान अशी चटपटीत पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो केचप याच्याबरोबर तर खायला खूपच छान लागतात. मुलांना डब्यामध्ये सुद्धा तुम्ही या पद्धतीने हे असे बनवलेले कटलेट देऊ शकता. अगदी जर तुम्ही आदल्या दिवशी किंवा कधीही आधी सुट्टीच्या वेळी शनिवार रविवारी असे बनवून ठेवले तर आठवडाभरात कधीही तुम्हाला मुलांना डब्यामध्ये हे कटलेट देऊ शकता. बघा अगदी छान मस्त दोन्ही बाजूने असा छान खरपूस रंग येईपर्यंत मी हे कटलेट अलटून पलटून छान असे शॅलो फ्राय करून घेतले. आणि आता बघा काय सुंदर याला रंग आलेला आहे. वरून छान मस्त असे कुरकुरीत आणि आतून छान असे सॉफ्ट असे आपले हे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे कटलेट जरूर करून पहा. थर्टी फर्स्ट पार्टी असो किंवा मुलांची बर्थडे पार्टी असो किंवा काहीही पाहुणे जरी येणार असेल अशा वेळी सुद्धा तुम्ही हे असे झटकेपट कटलेट बनवून तयार करू शकता. तुम्हाला ही आजची कटलेट बनवण्याची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, पण जर व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्हाला या व्हिडिओमधलं नक्की काय आवडलं नाही हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशा छान छान प्रमाणबद्ध सोप्या घरगुती रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.